एक्झॅक्टली पुरंदर तह हा काय आहे?
अ, दिल्लीवरून आलेला Mirza raje jayasing, शिवाजी महाराजांचा जे घोडदौड थांबवण्यासाठी औरंगजेबने पाठवलेला माणूस. महाराजा हिंदू, बाकीचे त्या होत्या सर्व पातशाह मुसलमान होत्या. बहमनीच्या, बहमनी सुलतानच्या, आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह हे सर्व मुस्लिम होते. आणि मग म्हणून हिंदू विरुद्ध हिंदूला उभं करायचं म्हणून त्यांनी मिर्झा राजे, त्याला मिर्झा ही पदवी पण औरंगजेबनेच दिली आहे. राजा त्याचं नाव ॲक्च्युली जयसिंग आहे, राजपूत आहे तो होता, म्हणजे राजपूत होता, पण औरंगजेबचा नोकर असल्यामुळे त्याला मिर्झा हे नाव पडले, जे फारसी उर्दू आहे. तो अगदी एकदम प्रचंड मोठी फौज अशी घेऊन आला Mirza raje jayasing. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ब- विविध गड महाराजांचे असतील ते. पण आता माहिती आपण कुठे थांबवली?